क्रांतिकारी गणेशोत्सव मंडळाचा विसर्जन सोहळा आज उत्साहात पार पडला. गणरायाच्या आरत्या, डफळ्यांचा गजर, डीजेच्या तालावर तरुणाईची थिरकणारी पावले आणि भावनिक वातावरणात बाप्पांना साश्रुनयनांनी निरोप देण्यात आला. या मंडळाचे अध्यक्ष शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी यंदा सामाजिक संदेश देणारा आगळावेगळा उत्सव साजरा केला. सौ. शर्वरीताई तुपकर यांच्या संकल्पनेतून उभारलेला शेतकरी आंदोलनाचा देखावा समाज माध्यमांवर विशेष गाजला. दररोजच्या आरतीचा मान समाजातील वंचित व संघर्षशील व्यक्तींना देण्यात आला. शहीद जवानांच्या पत्नीपासून रिक्षा चालक महिला, दूध उत्पादक शेतकरी, पंक्चर कामगार, विशेष सेवा पदकप्राप्त पोलीस, नर्सेस, सेवानिवृत्त सैनिक, समाजातील प्रेरणादायी व्यक्तींना गौरवण्यात आले. लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सवातून लोकजागृतीचा दिलेला संदेश यंदा प्रत्यक्ष साकार झाल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली. विसर्जन मिरवणुकीत महिलांनी फुगड्या खेळत आनंद द्विगुणित केला, तर स्वतः रविकांत तुपकर यांनी ट्रॅक्टर चालवत बाप्पांना पैनगंगा नदीत विसर्जनासाठी नेले. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या घोषणांनी आसमंत दणाणून गेला. यावेळी तुपकर यांनी शेतकऱ्यांना कर्जमुक्ती, शेतमालाला योग्य भाव आणि शेतकरी सुखी, समृद्ध व प्रगत होवोत अशी प्रार्थना केली.